बाळकृष्ण इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये नुकतेच विज्ञान प्रदर्शन आणि आनंद नगरी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होत वेगवेगळ्या पदार्थांची मेजवानी दिली आहे. तर या माध्यमामधून त्यांना व्यावहारिक ज्ञान देखील मिळालं आहे. बाळकृष्ण इंग्लिश स्कूलमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील शुक्रवारी विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान मिळावं या उद्देशानं आनंद नगरी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच विज्ञान प्रदर्शन, हळदी कुंकूचा आणि आनंद नगरीचा कार्यक्रम घेण्यात आला. या आनंद नगरीमध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून व्यापार काय असतो, तो कसा करावा लागतो, नफा तोटा काय असतो याचा अनुभव घेतलाय. बाळकृष्ण इंग्लिश स्कूल भगवती इथे पार पडलेल्या आनंद नगरीमध्ये मुलं वेगवेगळे पदार्थ घेऊन सहभागी झाले होते. त्यामध्ये गोड आणि तिखट रेसिपीज होत्या. बालुशाही, लाडू, गुलाबजामुन, खिचडी, चिवडा, पाणीपुरी, चना, पापड, इडली, डोसा, वडापाव, भेळ, सामोसा आदी रुचकर पदार्थांचे स्टॉल्स इथे लावण्यात आले होते. या आनंद नगरीमध्ये शिक्षकांसह विद्यार्थी, पालक, माता पालक उत्साहात सहभागी झाले होते आणि त्यांनी विविध पदार्थांचा आस्वाद देखील घेतलाय. कार्यक्रमाचे अध्यक्ष परमेश्वर चव्हाण यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच रुक्मिणीबाई नागोराव मडावी तसेच संस्थेचे अध्यक्ष जीवन जाधव, सचिव मंगेश चव्हाण तसेच गंधे सर, केंद्रप्रमुख Pahurkar sir, Bansode sir, Vishal Jadhav, Waghmare sir, Laxman Misewar, Mangesh Chavan, Dinesh Totawar, Khandekar sir, Chavan sir, Amjad Pathan, Devendra Kove तसेच राजू धीरबसी, शेख शफी आदी यावेळी उपस्थित होते. त्यांनी आनंदनगरीमध्ये सहभाग नोंदवून मुलांचा उत्साह वाढवलाय. मुख्याध्यापक कोल्हे सर यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, पालक यावेळी या ठिकाणी उपस्थित होते. तर मुख्याध्यापक कोल्हे सर यांनी यावेळी सर्वांचे आभार मानलेत.
रेणुकादेवी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था द्वारा संचालित बालकृष्ण इंग्लिश मीडियम स्कूल भगवती, तालुका माहूर, जिल्हा नांदेड. आज या ठिकाणी आज दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस शुक्रवारी रोजी आमच्या शाळेमध्ये आज आनंदनगरी विज्ञान प्रदर्शन आणि महिलांसाठी मकर संक्रांती निमित्त हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय जीवन प्रभाकरराव जाधव सर, सहकोषाध्यक्ष मंगेश परमेश्वरराव चव्हाण सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी कोल्हे सर आमच्या सर्वांच्या वतीने आज या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आणि हा कार्यक्रम विज्ञान प्रदर्शन विद्यार्थ्यांसाठी विज्ञानाची आवड निर्माण व्हावी, टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू कशा निर्माण करण्यात येतील याचं या ठिकाणी प्रात्यक्षिक सादर करण्यात आला आहे. सोबतच महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम यांचं आयोजन करण्यात आलं होतं. हळदी कुंकवामध्ये महिलांसाठी महिलांमध्ये एकोपा निर्माण व्हावा या दृष्टीने या ठिकाणी आमच्या शाळेमध्ये त्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सोबतच लहान मुलांसाठी आनंदनगरी ह्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आनंदनगरीमध्ये मुलांना व्यवहारिक ज्ञान कशा प्रकारे मिळवता येईल याचं प्रात्यक्षिक या ठिकाणी त्या मुलांना आमच्या वतीने देण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे आज या ठिकाणी संपूर्ण पालकाच्या उपस्थितीमध्ये संस्थेचे पदाधिकारी, पत्रकार मित्र आणि ज्येष्ठ नागरिक यांचं या ठिकाणी उपस्थिती होती आणि आज या ठिकाणी हा कार्यक्रम उत्कृष्टपणे संपन्न झाला असं म्हणजे.
मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.